पावसाळ्यातला आरोग्यमित्र कडुनिंब पान, आजार जवळच येणार नाही. पावसाळ्यामध्ये विविध आजार डोकेवर काढू लागतात अगदी सहजपणे, कारण त्यांना पोषक वातावरण या काळात निर्माण होत असतं. म्हणून आपण जर गाफील राहिलो तर हे आजार आपल्यावर अटॅक निश्चित करतात. म्हणून पावसाळ्यातील आरोग्यमित्र म्हणजेच कडुनिंब आपल्या जवळ असेल तर नक्कीच आजारांना तुम्ही जवळ येऊ देणार नाही हे निश्चित. विशेषतः पावसाळ्यात कडुनिंबाची पाने चघळणं, चावून खाणं फार फायदेशीर ठरतं. कसे ते पाहूया. त्याचे फायदा आहेत. पहिला आहे तो रोगप्रतिकारक शक्ती वाढवणं. पावसाळ्यामध्ये आपली रोगप्रतिकारक शक्ती खालावत असते आणि त्यामुळे अनेक आजारांचा प्रादुर्भाव सहजपणे होण्याची शक्यता पावसाळ्यात जास्तच असते. औषधी गुणांनी भरलेली कडुनिंबाची पानं अनेक आजार दूर करतात. कडुनिंबाची पानांचं रोज सेवन केल्यास रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होऊन अनेक आजारांना प्रतिबंध करता येतो. नंबर दोन, संसर्ग होण्यापासून बचाव. पावसाळ्यात वेगवेगळे संसर्ग होण्याची शक्यता दाट असते. शरीराला संसर्गापासून वाचवण्यासाठी कडुनिंबाची पाने खूप प्रभावी आहेत. चेहऱ्यावरील मुरुम्स, डाग, टॅनिंग, निस्तेज आणि कोरडी त्वचा यासारख्या त्वचेच्या अनेक समस्यांवर उपचार करण्यासाठी कडुनिंबाचा वापर केला जातो. वापर कसा करायचा हे व्हिडिओच्या शेवटी मी सांगणारच आहे. नंबर तीन, सर्दी, खोकला, घसादुखी यांपासून बचाव. पावसाळ्यात हमखास या आजारांचा धोका आपल्याला असतोच आणि या आजारांपासून वाचायचं असेल तर कडुनिंब आपल्याला मदत करतो. आयुर्वेद तज्ज्ञ आचार्य बाळकृष्ण यांच्या मते विषाणूजन्य ताप, सर्दी, खोकला आणि घसादुखी बरा करण्यासाठी फंगल आणि अँटीव्हायरल गुणधर्मांनी युक्त कडुनिंबाचे सेवन केल्यास तात्काळ आराम मिळतो. नंबर चार, पचन संस्था सुरळीत ठेवणे. पावसाळ्यामध्ये पोटाचे विकार सहज निर्माण होतात. पचन संस्थेमध्ये बिघाड होण्याची सर्वात जास्त शक्यता हे पावसाळा ऋतूत असते आणि रिकाम्या पोटी कडुनिंबाची पाने खाल्ल्यास आतड्यांचे आरोग्य चांगलं राहतं. रिकाम्या पोटी कडुनिंबाच्या पानांचं सेवन केल्यानं तुमचं यकृत निरोगी राहतं. कडुनिंबाच्या पानांचं दाहक विरोधी गुणधर्म मुक्त रॅडिकल्समुळे निर्माण होणाऱ्या ऑक्सिडेटिव्ह तणावाशीही लढतात. ऑक्सिडेटिव्ह ताण यकृताच्या ऊतींचे नुकसान करते. यकृत निरोगी ठेवण्यासाठी कडुनिंबाची पाने गुणकारी आहेत. ही कडुनिंबाची पानं आपण कशा पद्धतीने खाऊ शकतो याच्या वेगवेगळ्या पद्धती या व्हिडिओमध्ये मी सांगितलेल्या आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत आपल्याला पाहायचा आहे. त्यानंतरचं जे महत्त्वाचं काम आहे ते म्हणजे शुगर नियंत्रण. कडुनिंबाच्या कडू चवीमुळे रक्तातील साखर नियंत्रित राहते. ज्यांच्या रक्तातील साखरेचं प्रमाण जास्त आहे त्यांनी दररोज कडुनिंबाच्या पानाचं सेवन करावं. आयुर्वेदानुसार कडुनिंबाच्या पानांमध्ये कडू आणि तुरट रस असतो जो रक्तातील साखर नियंत्रित करतो. नंबर सहा आहे पावसाळ्यातील बद्धकोष्ठता. पावसाळ्यात बद्धकोष्ठता हा सर्वात जास्त वेळा होणारा आजार आहे, समस्या आहे. कडुनिंबाचे सेवन बद्धकोष्ठता आणि सूज दूर करण्यासाठी खूप प्रभावी आहे. कडुनिंबाच्या पानामध्ये असलेले फायबर मल बाहेर टाकण्यास मदत करते आणि पोट फुगण्यापासून आराम देतं, बद्धकोष्ठता गायब होते.
नंबर सात, कडुलिंबाच्या पानांमध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल, अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात, ज्यामुळे पावसाळ्यात होणाऱ्या अनेक आजारांपासून आपला बचाव होतो. पावसाळ्यातील वातावरणामुळे होणारी डोकेदुखी, कडुलिंबाच्या पानांचा रस जर डोकेदुखीच्या समस्येवर फार उपयुक्त आहे. कडुलिंबाचा रस प्यायल्यानं डोकेदुखी, मायग्रेन कमी होण्यास मदत होते, जी पावसाळ्यामध्ये हमखास आपल्याला त्रास देणारी ठरत असते. कडुनिंब नेमका आहारात समाविष्ट करायचा कसा, याचा घरगुती उपाय करायचा कसा? तर कडुनिंबाच्या पानांची पेस्ट बनवून त्याचे सेवन करता येते. कडुनिंबाच्या पानांची पेस्ट बनवताना काळजी घ्यायची, नेहमी ताज्या कडुनिंबाच्या पानांचा रस वापरायचा आहे. त्याचा रस काढूनही सेवन करता येते. तव्यावर कडुनिंबाची पाने भाजूनही तुम्ही त्याचं सेवन करू शकता. कडुनिंब खाताना लक्षात ठेवण्यासारख्या गोष्टी बघा मंडळी. कोणी कडुनिंब खाऊ नये तर जास्त प्रमाणात हे सेवन करू नये. कडुनिंब जास्त प्रमाणात सेवन केल्यास काही दुष्परिणामसुद्धा होऊ शकतात, जसं पोटदुखी, डोकेदुखी आणि त्वचेवर लालसरपणा. गर्भवती महिला आणि स्तनदात्यांनी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. कडुनिंब जास्त प्रमाणात सेवन करणे त्यांच्यासाठी सुद्धा हानिकारक ठरू शकते. ऑटो इम्युन आजाराने ग्रस्त असल्याने सुद्धा कडुनिंब टाळायचे. कडुलिंब रोगप्रतिकारशक्ती वाढवते, ज्यामुळे ऑटो इम्युन आजारांची लक्षणे सुद्धा वाढू शकतात. म्हणून ही काळजी घेऊन आपण कडुनिंब आपल्या शेजारी जिथे आसपास कुठं कडुनिंबाचं झाड असेल तिथून आपण आपली पानं घेऊन आपल्या घरामध्ये नक्की ठेवायची. तर या पावसाळ्यामध्ये जर तुम्हाला निरोगी राहायचं असेल तर तर मंडळी, हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला जर उपयुक्त वाटली, आवडली तर गरजवंतांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. पुन्हा भेटणार आहोत आपण नवीन व्हिडिओत नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.